RBIचा ऐतिहासिक निर्णय, बँक खातेदारांसाठी मोठा दिलासा. तर नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत RBIचा असा नियम जो प्रत्येक बँक खातेदारांशी दिलासादायक ठरणार आहे. तुमच्या बँक खात्यात किमान शिल्लक नाही तरीही आता दंड लागणार नाही. होय, हे खरं आहे आणि यांचा थेट फायदा तुम्हाला सामान्य नागरिकांना होणार आहे. तर चला तर मग, आजच्या डिजिटल युगात बँक खाते हे आपल्या आर्थिक जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. पगार जमा करणे, पैसे पाठवणे, ऑनलाईन खरेदी, सरकारी योजना हे सगळं बँक खात्याविना शक्यच नाही. पण अनेकदा लोकांना यांचा नियम माहीत नसतो आणि मग खात्यातील किमान शिल्लक नसल्याने दंड भरावा लागतो. वेगवेगळ्या बँकाचे वेगवेगळे नियम असतात. शहरी भागात जास्त शिल्लक, ग्रामीण भागात कमी आणि शून्य शिल्लक खाते असलेल्या ग्राहकांना हा नियम लागू होत नाही. पण लोकांना याबाबत माहिती नसल्याने त्यांना अपेक्षित दंड सहन करावा लागतो. भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकतंच एक महत्त्वाचं परिपत्रक काढलं आहे. नव्या नियमानुसार 2 वर्ष निष्क्रिय असलेल्या खात्यांना किमान शिल्लक दंड बँका दंड लावू शकत नाही. शिष्यवृत्ती, शेतकऱ्यांचे अनुदान किंवा सरकारी योजनेच्या खात्यांना देखील बंद केले जाणार नाही. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि हो, ही माहिती तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण आपले खाते, आपले हक्क आणि आता कुठलाही अनावश्यक दंड नाही. तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.